नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या डिजिटल गोष्टीवर बोलणार आहोत, e-Gram Swaraj app.
हो, नमस्कार.
हे ॲप भारत सरकारने आणलंय. कशासाठी? तर म्हणे ग्रामीण प्रशासनात जास्त पारदर्शकता यावी, लोकांचा सहभाग वाढावा. आपले जे स्रोत आहेत ते तरी असंच सांगतात.
बरोबर.
आपल्याकडची माहिती बघितली तर ग्रामीण भारतात माहिती मिळवणं जरा कठीण असतं, नाही का?
हां.
आणि विकासात लोकांना सहभागी व्हायला पण मर्यादा येतात.
हां.
तर हे ॲप त्यावरचा एक उपाय म्हणून पुढे येत आहे असं दिसतंय. तर आज आपण जरा खोलात जाऊया. हे ॲप नक्की काय आहे, काय परिणाम दिसतायत आणि अडचणी काय आहेत?
अगदी. आणि हे लक्षात घ्यायला हवं की हे फक्त एक मोबाईल ॲप्लिकेशन नाहीये.
अच्छा.
हो, म्हणजे त्यामागे विचार मोठा आहे. माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून लोकांना, म, गावाकडच्या लोकांना सक्षम करण्याचा हा प्रयत्न दिसतोय.
म्हणजे?
म्हणजे ग्रामपंचायती काय कामं करतायत त्यावर लक्ष ठेवता यावं, लोकांना जास्त माहिती मिळावी, यावर मुख्य भर आहे असं स्रोतांमध्ये दिसतंय.
हो हो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विकास कामांची माहिती ती एकदम सहज मिळते असं म्हणतात.
अगदी.
म्हणजे पूर्वी बघा, माहिती काढायची म्हणजे किती फिरावं लागायचं लोकांना.
अगदी.
आता तसं नाही.
नाही.
थेट मोबाईलवर सगळं, कोणतं काम, किती पैसे आले, किती खर्च झाले, असं सगळं.
हो, हे तपशील मिळतात. ही माहिती मिळणं खूप महत्वाचं आहे, यात वादच नाही.
बरोबर.
पण अ, काही अभ्यास असं पण सांगतात की फक्त माहिती मिळून भागत नाही.
म्हणजे?
म्हणजे लोक ती माहिती कितपत समजून घेतायत आणि समजा समजली तर त्यावर प्रश्न विचारतायत का? प्रशासनाला जाब विचारण्याची क्षमता त्यांच्यात आहे का? हा खरा मुद्दा आहे.
हां, हे महत्वाचं आहे.
काही ठिकाणी याचा चांगला परिणाम दिसतोय, पण कुठे कुठे डिजिटल साक्षरता कमी आहे किंवा स्थानिक पातळीवर प्रशासनाकडून प्रतिसादच मिळत नाहीये, मग तिथे ते तितकं प्रभावी ठरत नाहीये.
अच्छा, म्हणजे प्रतिसाद पण महत्वाचा आहे.
आणि दुसरा मुद्दा, सरकारी योजनांची माहिती आणि लोकांचा सहभाग.
हो, ॲपमुळे योजना कळतात आणि लोक आपल्या सूचना, तक्रारी मांडू शकतात असं पण आहे ना?
हो, आहे. तर स्रोतांमध्ये या संवाद सुविधेबद्दल सांगितलं आहे, पण इथे परत तीच गोष्टी येते, आव्हानं.
परत आव्हानं.
हो, म्हणजे बघा, तक्रार किंवा सूचना नोंदवायला जागा दिली, छान, पण पुढे?
पुढे काय म्हणजे?
स्थानिक प्रशासनाने त्यावर वेळेत प्रतिसाद दिला पाहिजे ना, योग्य कारवाई केली पाहिजे.
बरोबर.
काही रिपोर्ट सांगतात की ही प्रतिसाद यंत्रणा अजून म्हणावी तितकी चांगली नाहीये बऱ्याच ठिकाणी. मग लोकांचा उत्साह पण कमी होतो ना?
खरंय, नुसतं व्यासपीठ असून चालत नाही.
नाही, त्याला प्रतिसाद देणारी व्यवस्था पण तेवढीच सक्षम हवी.
आणि सरकारी सेवा त्या सोप्या होतात का? म्हणजे दाखले वगैरे मिळवणं?
हां, काही प्रमाणात नक्कीच फरक पडला आहे असं दिसतंय. लोकांना थोडं सोपं झालंय.
पण
पण हे सगळं कशावर अवलंबून आहे? कनेक्टिव्हिटी आणि वापरणाऱ्याचं डिजिटल कौशल्य. गावात इंटरनेट पोचलंय का, त्याचा स्पीड कसा आहे, हे प्रश्न अजूनही आहेतच. त्यामुळे ॲप कितीही चांगलं असलं तरी त्याच्या वापरावर मर्यादा येतात.
हम्म, म्हणजे क्षमता तर खूप आहे या ॲपमध्ये, पण ते वापरता येणं आणि त्याचा प्रतिसाद मिळणं हे पण तितकंच महत्वाचं.
अगदी.
बरं, हे लोकांना मिळवायचं कसं? वापरायला सुरुवात कशी करायची? काय माहिती आहे स्रोतांमध्ये?
हम्म, प्रक्रिया तशी बऱ्यापैकी सरळ आहे. गुगल प्ले स्टोअर माहितीये ना?
हो.
तिथे जाऊन ई ग्राम स्वराज असं सर्च करायचं. ॲप दिसतं, ते इन्स्टॉल करायचं मोबाईलमध्ये.
आणि मग?
मग आपलं राज्य, जिल्हा, तालुका, गाव वगैरे माहिती निवडून नोंदणी करायची की वापर सुरू. अर्थात स्मार्टफोन हवा आणि इंटरनेट कनेक्शन हवं.
ठीक आहे. तर एकूण काय दिसतंय? ई ग्राम स्वराज हे ग्रामीण भारताला डिजिटल युगाशी जोडणारं एक महत्वाकांक्षी पाऊल आहे.
होय.
माहिती मिळेल, लोक सहभागी होतील आणि विकासाला गती येईल अशी अपेक्षा आहे. फायदे आणि क्षमता तर स्पष्ट दिसतायत स्रोतांमधून, पण आव्हानं पण आहेत.
नक्कीच आहेत. आणि शेवटी एक विचार मनात येतोच.
काय?
हे ॲप माहिती आणि सहभागासाठी एक साधन नक्कीच आहे. ते माध्यम पुरवतंय, पण तंत्रज्ञान हे फक्त माध्यम असतं, नाही का?
बरोबर.
गावांमध्ये खरा बदल घडायला म्हणजे फक्त कागदावर पारदर्शकता नको, ती प्रत्यक्षात यायला हवी. सहभाग म्हणजे फक्त सूचना देणं नाही, तर निर्णयांवर प्रभाव पडायला हवा. तर असा बदल घडवण्यासाठी या ॲपसोबत अजून काय लागेल?
हं, काय लागेल असं वाटतं?
डिजिटल साक्षरता तर हवीच, पण त्या पलीकडे जाऊन तिथल्या नेतृत्वाची इच्छाशक्ती किती आहे, प्रशासन किती प्रतिसाद देतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, नागरिक किती जागरूक आहेत, किती संघटित आहेत, या सगळ्या गोष्टींशिवाय केवळ एक ॲप कितपत प्रभावी ठरू शकेल?
खरंय, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. केवळ तंत्रज्ञान पुरेसं नाही.
नाही.